आतापर्यंत आमची बुद्धी भ्रष्ट झाली होती, मात्र आता आमची हौस भागली. आता आम्ही ज्या विमानात बसायचा निर्णय घेतला त्या विमानाचे पायलट विश्वजित आहेत. ते नेतील तिथे जाऊ, पण आज आमच्याबद्दल वेगवेगळ्या अफवा पसरवल्या जातात, मात्र वेगळा काहीतरी विचार करण्यापेक्षा आमची थांबायची तयारी असं सांगत विशाल पाटील यांनी भाजप प्रवेशाचे खंडन करत आपण काँग्रेसमध्येच राहणार असल्याचं स्पष्ट केलंय. दरम्यान विश्वजित कदम हे महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री होणार असल्याचं भाकीत त्यांनी यावेळी बोलताना केलं. पलूस तालुक्यातील बुर्ली येथे विविध विकास कामांचं उद्घाटन काँग्रेसचे नेते सचिन पायलट यांच्या उपस्थितीत संपन्न झालं. यावेळी विशाल पाटील बोलत होते. विशाल पाटील म्हणाले, काँग्रेस पक्ष आज जोमाने काम करतोय. तरुण पिढीकडे आज काँग्रेस पक्ष जातोय याचा आनंद आहे. पक्षात काही गोष्टी चांगल्यासाठी घडतायत, कारण काहींनी पदे भोगून देखील काँग्रेस पक्ष सोडलाय, त्यामुळे आपली वाट मात्र आता मोकळी झाली आहे. त्यामुळे विश्वजित कदम यांना महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी मिळेल असंही विशाल पाटील म्हणाले.
या महाराष्ट्रात असेल, राजस्थानला असेल, राजस्थानची आमची ऋणानुबंध जास्त आहे. माझं लहानपण हे दर सुट्टीला राजस्थानला गेलं, कारण वसंतदादा राजस्थानचे राज्यपाल होते. मग राजस्थान असेल नाही तर maharashtra असेल, पुढच्या काळात विश्वजित कदमांसारख्या तरुण नेतृत्वाला महाराष्ट्राची जबाबदारी दिली तर महाराष्ट्रात सुद्धा एक हाती सत्ता ही काँग्रेस पक्षाची आणण्यापासून कोणी रोखू शकत. आमच्या सुद्धा मधल्या काळात जरा बुद्धिभ्रष्ट झाली होती, आम्ही सुद्धा हितत्व करतो. आप्पा आता काळजी करू नका, आमची भागली आहे आणि आम्हाला शहाणपण सुचलंय. डोक्याची केस अर्धी झाली, जी राहिलेली ठेवायची आहे त्या शानपणानं. आता पायलट साहेब स्टेजवर आहेत, पण मी सांगतो, म्हणजे लोकांना माहित असेल की त्यांचं मूळ आडनाव पायलट नाहीये, त्यांचे वडील खूप चांगले पायलट होते म्हणून गावाने त्यांना नाव पायलट ठेवलं. तसं माझी आता परिस्थिती अशी झाली आहे की मी ज्या विमानात बसायचा निर्णय घेतलेला आहे त्या विमानाचे पायलट आता विश्वजित कदम आहे. त्या विश्वजित कदमांना सुद्धा विश्वजित पायलट म्हणायला हरकत नाही. आणि ते जे जिथं विमान न्यायचं ठरवतील तिथं त्यांच्यावर जायचं आम्ही ठरवलेलं आहे. म्हणून लोक मला म्हणतात, अहो तिकिटाचं काय झालं, ते डोक्याला ताप आता घ्यायचं नाही तर आता आम्हाला कळते, आता फक्त नमस्कार करत आहे. कारण मी आवाका बघितलाय. हे बघा, कधी कधी आपल्याला सुद्धा तरुणपणाने आता आमच्या पण कानाला कोणतरी लागत असते, असं करा तुम्ही पण पुढे करा. पण कधी शर्यतीत आपण जात असलो तर शेजारी आपल्या पळणाऱ्या स्पर्धकाचं अंग, त्याचं वागणं बघून शर्यत पळायची का नाही ठरवा लागतं. विश्वजित कदमांचा कामाचा आवाका बघून निश्चित आपण ठरवलं पाहिजे की असा नेता आपल्याला पाहिजे. पुराच्या काळात मी सुद्धा आपल्या तालुक्यात फिरतो होतो, मलाही वाटायचं.